अ, कोल्हे साहेब, अ, जो अ, पुन्हा वाघोली रांजणगाव तुम्ही जो तीन मजली हायवे होता त्या संदर्भात तुम्ही सांगितले, मात्र राज्य शासनाकडे वर्गीकरण झाल्यामुळे त्याला वेळ लागेल आणि त्यामुळे नागरिकांचे हाल होतील असं असं नाही वाटत का तुम्हाला?
मी जेव्हा अधिकाऱ्यांचं खरं तर हे घेतलं, हे अनाकलनीय एक गोष्ट अशासाठी होती की नॅशनल हायवेच्या माध्यमातून हे टेंडर प्रोसेसमध्ये होतं आणि प्रोसेसमध्ये असलेलं टेंडर थांबवून हे राज्य शासनाकडे एम एस आय डी सीकडे वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. मी एम एस आय डी सीच्या अधिकाऱ्यांना जेव्हा भेटलो तेव्हा त्यांनी असा विश्वास व्यक्त केला की त्यांच्याकडून हा उपक्रम लवकर पूर्ण होईल. आता त्याला महाराष्ट्र राज्य सार सरकारनं लवकरात लवकर कॅबिनेटमध्ये मंजुरी देणं गरजेचं आहे आणि ते महाराष्ट्र राज्य सरकारनं लवकरात लवकर करावं अशीच आमची आग्रही मागणी आहे.
आणि अ, साहेब, अ, एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राज्यात जे मराठा आरक्षण चालू आहे, जरांगे पाटीलांनी जे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी केली, या मागणीबद्दल आपलं काय मत आहे आणि आपला पाठिंबा आहे का आणि आपली भूमिका काय?
यामध्ये मराठा आरक्षणाला सगळ्यांचाच पाठिंबा आहे, पण हे होत असताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणावर खरं तर घाला येऊ नये हीच सगळ्यांची भावना आहे. त्यासाठी संसदेमध्ये सुद्धा याचं एक लाँग टर्म सोल्युशन जे आहे, हे लाँग टर्म सोल्युशन जातनिहाय जनगणना हे लाँग टर्म सोल्युशन आहे आणि जातनिहाय जनगणना जर एकदा झाली तर आरक्षणाची जी मर्यादा आहे ही वाढवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं पावलं टाकायला हवीत आणि मराठा समाजाला सुद्धा आरक्षण द्यायला हवं, ही या सगळ्यांची मागणी आहे.
सध्या आता इन्कमिंग चालू आहे राष्ट्रवादी आणि बरेच म्हणजे आता शिरूर लोकसभेच्या निकालानंतर पाच सहा तालुके आहेत, त्याच्यातून बरेचसे कार्यकर्ते परत शरद पवारांकडे येतात आहे, त्याबद्दल काहींचा पक्षातून पण विरोध आहे, आपलं काय मत?
यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की जे परत येत आहेत त्यामध्ये अडचणीच्या काळात ज्यांनी साथ दिली त्यांना प्राधान्य देणं हा निसर्ग नियम आहे आणि ते जास्त गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर कोणी येत असतील तर ते का येत आहेत आणि ते का सोडून गेले होते, या दोन्ही गोष्टींचा उहापोह करून पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो अमान्य आहे.
शिक्रापूर पंतप्रधान झाला असता, नेमकं त्याचं काय कारण?
यामध्ये जर आपण एक बघत असाल तर एक संकेत असतो की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या संसदीय मंडळाची बैठक होणं अपेक्षित होतं. या संसदीय मंडळाची बैठक झाल्यानंतर तो पक्ष संसदीय मंडळाचा त्यांचा नेता निवडतो, परंतु हा संकेत पाळला गेलेला नाही आहे. थेट एन डी एची बैठक झाली, भारतीय जनता पक्षाची ही बैठक झाली नाही. आता आपण राजस्थानकडे बारकाईने जर बघितलं तर किरोडीलाल मीनांसारख्या एका ज्येष्ठ नेत्यानं, मंत्र्यानं थेट राजीनामा दिलेला आहे आणि यामुळे भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गतच सगळं अलबेल आहे की नाही याविषयी दिल्लीमध्ये अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. आणि यावेळी सर्वांची अपेक्षा होती की जेव्हा कॉलिशन गव्हर्नमेंट आहे, आघाडीचं सरकार आहे, हे आघाडीचं सरकार चालवत असताना सर्वसमावेशक चेहरा म्हणून अनेकांच्या मते नितीनजी गडकरी यांचा चेहरा हा समोर येईल अशी एक शक्यता वर्तवली जात होती आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी स्टेजवर असल्यामुळे मी त्या दृष्टीने तो उल्लेख केला.